आहे. आज आपण लाईव्हमध्ये चण्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. थोडा वेळ थांबूया, ऑडियन्सचं थोडं लाईव्ह येऊ द्या. माझे लाईव्ह तुम्हाला बघायला आवडतात का? जर आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तसेच तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझे व्हिडिओज बघत आहात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून पुढे माझ्याकडून तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा नक्की सांगा. तुम्हाला कडधान्य चण्याची भाजी आवडते का? रस्सा भाजी आवडते का ड्राय भाजी आवडते? माझे ऑडियन्स अजून लाईव्ह आलेले नाही आहेत, आपण थोडा वेळ त्यांच्यासाठी थांबूया. आणि जे लाईव्ह आलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. चला आता फार काही जास्त वेळ वाट बघण्याची गरज नाही आहे, आपण सुरू करूया. जे ऑडियन्स नंतर जॉईन करतील ते पुन्हा जाऊन माझा व्हिडिओ पाहतील लाईव्ह. तर चला आपण इथे बघा, मी चणे घेतलेले आहेत, शिजून घेतलेले आहेत 3 ते 4 शिट्या करून. चणे ना रात्री कडधान्याचे चणे रात्रभर भिजत घालायचे आणि कुकरला मी 3 ते 4 शिट्या करून बघा हे चणे शिजून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा असे चणे शिजून घ्या. त्यानंतर आता आपण फोडणी करून घेऊया. इथे गॅसवरती कढई गरम करून घ्या. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. ज्यावेळेस तुम्हाला भाजी काय करायची हे जर सुचत नसेल ना, तर अशी एकच तुम्ही आमटी, उसळ किंवा रस्सा भाजी करू शकता. इथे कढई गरम करून झाल्यावर आपण तेल घालूया. 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर स्क्रीनला दोनदा टॅप करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा. रेसिपी आवडत असतील तर रेसिपी लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. इथे बघा तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला फुलू द्या. जेवढे बी ऑडियन्स माझे लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. फार काही वाटण घालायचं नाहीये. ह्याच्यामध्ये मी हिरवं वाटण घालणार आहे. हे वाटण सुद्धा मी तयार करून ठेवलेलं आहे.
जेवढी पण माझी ऑडियन्स लाईव्ह आहे त्या सगळ्यांचे धन्यवाद. कांदा चांगला परतून घेऊया. नवरात्रीमध्ये ज्यावेळेस ते कन्यापूजन करतात ना, त्यावेळेस ही काळ्या चण्याची भाजी आवर्जून बनवतात. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा जर रेसिपी आवडत असेल तर. कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की मला सांगा. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी पाहणार आहोत आपण. याच्यामध्ये काय एक्स्ट्राचे मसाले घालायचे नाही आहेत, आपल्याला बेसिकच असे मसाले घालायचे आहेत. आता याच्यामध्ये मी हिरवं वाटण घालणार आहे ना, त्या हिरव्या वाटणामध्ये मी थोडंसं ओलं खोबरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, हे एवढंच हिरवं वाटण मी तयार केलेलं आहे, ते घालायचं आहे. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. स्क्रीनवरती दोनदा टॅप करा रेसिपी आवडल्यास. आणि लाईव्हमध्ये अजूनपर्यंत जेवढे बी ऑडियन्स आहेत माझे त्यांचे मनापासून धन्यवाद. आता इथे ना आपण हिरवं वाटण घालायचं आहे. हिरव्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे हे.
तुम्हाला अगदी साध्या सोप्या रेसिपीज मी दाखवत असते. ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा बनवू शकता. जर मुलांना द्यायचं असेल ना तर हिरव्या वाटणामध्ये मिरचीचं प्रमाण थोडं कमी करा. पाव चमचा हळद घालूया. इथे मी कांदा लसूण मसाला वापरते. हा कांदा लसूण मसाला माझ्या घरचा आहे तयार केलेला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ही गरम मसाल्याची पूड आहे अर्धा चमचा, ही सुद्धा मी घरीच तयार केलेली आहे. आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचे आहे. तुम्हाला माहिती आहे चणे तर चांगले शिजलेले आहेत. चणे आपण सुरुवातीला शिजवून घेतलेले आहेत. थोडंसं आपण या मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला अन्न जराही वाया घालवायचं नाहीये. आता हे तेल सुटेपर्यंत ना आपण चांगलं असं मसाले भाजून घेऊया, मिनिट 2 मिनिटभर. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही जरूर विचारू शकता मला. इथून पुढे तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगू शकता. आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. बघा मसाला चांगला असा भाजत आलेला आहे, तेलाला तरीसुद्धा चांगली सुटलेली आहे. तुम्ही वाटाणे जर चणे जर तुम्ही रात्री भिजून घेतले आणि सकाळी तुम्ही असे डायरेक्ट फोडणीला जरी घातलेत ना कुकरमध्ये तरीसुद्धा चालणार आहे. मी अगोदर चणे शिजवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल मसाला चांगला असा भाजलेला आहे. बघा तुम्ही किती छान असा सुगंधसुद्धा घरभर पसरलेला आहे गरम मसाल्याचा. आता याच्यामध्ये आपण आहे ना हे शिजलेले चणे आहेत ना ते घालूया. तुम्ही याला चण्याची भाजी, चण्याची उसळ काही म्हणू शकता किंवा चण्याची आमटीसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक बटाटासुद्धा घालू शकता. चणे शिजले असल्यामुळे काय आपल्याला जास्त वेळ हे रस्सा उकळायची गरज नाही. मीठ घालूया चवीनुसार.
कशी वाटली तुम्हाला चण्याची रस्सा भाजी किंवा उसळ? आता हे आपण झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं, 6 मिनटं, अंदाजे 6 मिनटं, कारण चणे शिजलेले आहेत. चांगलं उकळून घेऊया. झाकण असं अर्धवट ठेवायचं आहे, म्हणजे तरी चांगली येईल. तुम्हाला कशा वाटतात माझ्या रेसिपी? रेसिपी जर आवडत असतील तर स्क्रीनला दोनदा टॅप करा. तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आता लाईव्ह जेवढी माझी ऑडियन्स बघत आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जर नवीन ऑडियन्स असेल त्यांनी माझ्या चॅनलला Subscribe करावं आणि माझ्या नवनवीन रेसिपी पाहाव्यात, रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर कराव्यात. माझ्या चॅनलवरती व्हेज, नॉनव्हेज तसेच माशांच्या रेसिपी, फराळाच्या रेसिपी सर्व आहेत. आणि अजून तुम्हाला कोणत्या नवनवीन रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. 5 ते 7 मिनटं हे रस्सा जे उसळ आहे ना ते चांगली आपण अशी उकळवून घेऊया, म्हणजे मसाला चण्याला चांगला लागेल, कोट होईल चांगला. मध्ये मध्ये चेक करूया. जर तुम्हाला हा रस्सा जर सुकवायचा असेल ना, तर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू नका. मला असा रस्सा पाहिजे म्हणून मी याच्यात पाणी घातलेलं आहे. जे चणे शिजलेलं पाणी आहे ना मी तेच घातलेलं आहे. आणि छान असा रस्सा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. शिजलेले चणे तर आपले शिजलेलेच आहेत. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा झाकण घालून छान असं एक 4 ते 5 मिनटं आपण उकळवून घेऊया. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील ना तर नक्की लाईक करा आणि तुमचे काही कमेंट्स, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. कशी वाटली तुम्हाला चण्याची रस्सा भाजी? कारण रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. अशी एकच तुम्ही जर उसळ केलीत ना तर दुसरी कोणतीही भाजी बनवायची गरज पडत नाही. आणि जर तुम्हाला जास्त घट्ट हवी असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये वाटणाचं प्रमाण वाढवू शकता. बघा तुम्ही किती छान अशी आपली उसळ तयार झालेली आहे, चण्याची उसळ. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला माझ्या Subscribe करा. तसे नवीन असाल तर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही बघू शकता किती छान अशी झणझणीत अशी रस्सा चण्याची रस्सा उसळ आपली तयार झालेली आहे. बघा तुम्हाला मी दाखवते.
आणि खायलासुद्धा ही चांगली अशी चविष्ट लागणार आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, फुलक्यासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, तसेच रेसिपी शेअर करा. तर पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओबरोबर. धन्यवाद.